नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज पुढील 5 दिवसांचा म्हणजेच 26 ते 30 डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. पुढील 5 दिवस काय परिस्थिती राहील हे जाणून घेऊ. चला तर मित्रांनो, आपले शेतकऱ्यांचे यूट्यूब चॅनल म्हणजेच Indian funny farmer या चॅनलवर स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन जरूर प्रेस करा. चला तर अंदाजाला सुरुवात करू. हवामान सांगत असताना मित्रांनो, आपल्याला काही गोष्टी म्हणजे काही पैलू हवामानाचे समजून घेणं जरुरीचे असतात. त्यातच WD असेल, लो प्रेशर असेल किंवा IOD असेल, या स्वरूपातील अनेक काही जे पैलू असतील तर हे आपल्याला बारकाईनं समजून घ्यावं लागतात, तरच आपण तंतोतंत अंदाज देऊ शकतो. तर मित्रांनो, आपण येथे पाहू शकता, मी आपल्याला लाल मार्करच्या सहाय्याने रेखांकित करून दाखवतो. हा WD आहेत, तर हा पाकिस्तान अफगाणिस्तान या आसपास आहेत मित्रांनो, आणि वर हिमालयाच्या आसपास WD आहेत. पण हा खूप कमजोर स्वरूपाचा आहे की ज्याचा येणाऱ्या 5 दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रात कोणत्याही पावसाच्या स्वरूपात परिणाम होणार नाहीत. आपण याच पाठोपाठ एकदा लो प्रेशर पाहून घेऊ. तर मित्रांनो, इथे बंगालच्या उपसागरात अतिदक्षिणेला आणि अरबी समुद्रामध्ये जे सोमालियाच्या आसपास म्हणजे मालदीव आणि सोमालियाच्या मध्ये, तर हे असे 2 लो प्रेशर हे ते तयार झाले आहेत. तर मित्रांनो, याचा येणाऱ्या 5 दिवसामध्ये महाराष्ट्रावर पाऊस होईल असा कोणताही परिणाम आता सध्या तरी दिसत नाही, म्हणजे दिसत नाही मित्रांनो. तर याचा परिणाम सध्या 5 दिवस तरी महाराष्ट्रात होणारच नाहीत. मित्रांनो, जो IOD आहेत, ज्याला आपण इंडियन ओशन डायपोल म्हणतो, तर तो सध्या निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही कमी जास्त समान फेजमध्ये आहेत. तर त्यामुळे त्या येणाऱ्या 5 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचा परिणाम आपल्या महाराष्ट्रात होणार नाहीत. तर मग मित्रांनो, कसा परिणाम आपल्या महाराष्ट्रावर होणार आहेत येणाऱ्या 5 दिवसामध्ये हे आपण एकदा जाणून घेऊ. मित्रांनो, कोल्हापूर, सोलापूर, त्याचबरोबर सांगली, सातारा हे जिल्हे वगळता 26 डिसेंबर संपूर्ण महाराष्ट्रात संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत कुठेही ढगाळ हवामान राहणार नाहीत. त्याचबरोबर 27 डिसेंबर महाराष्ट्रातील नाशिक, पालघर, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, अकलूज, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, नंदुरबार, जळगाव, वाशिम, अमरावती, नांदेड, लातूर या जिल्ह्यात विरळ स्वरूपात ढगाळ वातावरण तयार होईल. बाकी भागात स्वच्छ सूर्यप्रकाश असेल. या जिल्ह्यातील काही भागात ढग येतील आणि 1 ते 2 तासात कमी होतील. 28 डिसेंबर उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, विदर्भ या भागातील संपूर्ण जिल्ह्यात सकाळी 10 वाजेपर्यंत खूप ढगाळ हवामान असेल. दुपारी 2 नंतर या भागातील ढगाळ हवामान कमी होत जाईल. यातील जळगाव, अकोला, नागपूर, अमरावती, गोंदिया, नंदुरबारचा काही भाग, धुळे, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात दिवसभर ढगाळ हवामान असेल. आणि 29 डिसेंबरचा आपण विचार जर केला तर 29 डिसेंबर, तर मित्रांनो 29 डिसेंबर संपूर्ण महाराष्ट्रात ढग नसेल, म्हणजे ढगाळ हवामान राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र स्वच्छ असेल, पण काही भागात सकाळी आणि दुपारच्या नंतर कोरडी धुई धुके येतील. बाकी वातावरण निरभ्र असेल, रोगट वातावरण नसेल. अपवाद 1-2 जिल्हे जे काही नागपूर या साईडला असतील ते. आणि 30 डिसेंबरला परत हवामान बिघडण्यास सुरुवात होईल. महाराष्ट्रातील दक्षिणी जिल्ह्यात ढगाळ हवामान तयार होण्यास सुरुवात होईल. तसेच फक्त उत्तर महाराष्ट्र वगळता दिवसभरात हे ढगाळ हवामान संपूर्ण महाराष्ट्रात पसरेल. इथून पुढील अंदाज म्हणजे 31 डिसेंबरपासून पुढील अंदाजावर लक्ष ठेवणे शेतकऱ्यांच्या हिताचे ठरणार आहे. यात काही शेतकऱ्यांचे खूप नुकसान होणार आहे, तर काही शेतकऱ्यांचा फायदा देखील होणार आहे. आपण ज्या भागात ढगाळ हवामान सांगितले त्या भागात थंडी कमी होत जाणार. जसजसे ढग जिल्ह्यांचा भाग व्यापत जातील तसतशी थंडी कमी होत जाईल. मित्रांनो, एकंदरीत आपण संपूर्ण 5 दिवसांचा अंदाज पाहिला तर या 5 दिवसात महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. पण मित्रांनो, त्यानंतर वातावरण बदलणार आहे. त्यासाठी सोंगणी नियोजन, काही पिकावर फवारणी नियोजन आणि इतर काही शेती नियोजनासाठी तयार राहावे. पुढील काही दिवसात खरंच पाऊस येणार का, हा अंदाज आपण 30 डिसेंबरच्या अंदाजात संध्याकाळी 6:30 वाजेला पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरही मित्रांना व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल परत एकदा आपले सर्व शेतकऱ्यांचे मनापासून खूप खूप आभार.